इतने सालों से कभी इतना बड़ा पत्थर नहीं गिरा है. पहले भी गिरता था छोटे मोटे, ये तो बहुत बड़ी खतरा हुई है, जान भी जाना पड़ा. लेकिन आप आगे चल के ज़रा कुछ ना कुछ, आप बड़े लोग हैं, कुछ सुविधा करो पहाड़ के ऊपर. आज मेरा बच्चा गया है, जाने दो, उसकी मर्जी है, लेकिन दूसरों के घर का तो भला हो जावे भाई. आप लोग बड़े बड़े हैं, आप लोग कुछ तो इसका इंतजाम करो, हम लोग यहाँ से चले जाएंगे.
नहीं, चले जाएंगे ना, हाजी मलंग में रहेंगे, पण जगह दूसरी बदली करो ऐसा.
कहीं भी दूसरी जगह एक 10 बाय घरकुल भी आया था अपना अंकुश.
करके देंगे करके. हाँ, इधर पीछे पीछे
हाँ.
पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये देखील नागरिकांच्या काही मागण्या, तर आपल्याकडून कशा पद्धतीने सरकारपर्यंत हा मेसेज सगळा पोहोचवणार?
या मलंगगड ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. लहान मूल, एक परिवार या ठिकाणी त्या दरडच्या कचाट्यामध्ये सापडलं आहे आणि त्या लहान बाळाचा जीव वाचवतानाच त्यांच्या वडिलाचा मृत्यू झालेला आहे, त्याची आईसुद्धा जखमी झालेली आहे. या ठिकाणी मला असं वाटतं की इर्शादवाडीसारखा प्रकार या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतो, कारण की ही घटना थोडक्यात झालेली आहे, पण इथली जी परिस्थिती पाहता, या दऱ्याखोऱ्यातली परिस्थिती पाहता इथे अशी घटना होऊ शकते. मला वाटतं पुनर्वसनची या इथल्या विभागातल्या जेवढे घरं आहेत त्यांची पुनर्वसन झालं पाहिजे, जेणेकरून इर्शादवाडीसारखी घटना या ठिकाणी होऊ नये, कारण की निष्पाप लोकांचा या ठिकाणी बळी जाऊ नये. आज एका घरावरती पडले, दुसऱ्या घरावरती पडेल, तिसऱ्या घरावरती, म्हणजे मोठी दुर्घटना होऊ शकते या ठिकाणी. त्यामुळे शासनाला विनंती आहे की आपण या ठिकाणी वेळीच दक्षता घेऊन या ठिकाणी लोकांचं पुनर्वसन केलं पाहिजे.